हा, नमस्कार, बोला ना.
आपल्या महापालिकेमध्ये बी येतो एसी.
प्रोफेसर नामदेव जाधव सर पुण्याचे आहेत ते आणि एसी संदर्भात त्यांनी एक शासनाचा GR घेऊन की वेतन श्रेणी S30 च्या पुढे जे कोणी अधिकारी कर्मचारी आहेत, फक्त त्यांनाच एसी लावण्याची मुभा आहे. मग त्याचं मी ते सगळं GR आणि प्रत्येक निवेदन ज्या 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 कार्यालयात एसी आहे, कलेक्टर ऑफिसपासून बाकी सगळे ऑफिस असे 20-25 कार्यालय आहेत, तिथं मी निवेदन दिलेले आहे आणि त्यांना 15 दिवसाची वेळ दिलेली आहे. 15 दिवसाच्या वेळेनंतर आम्ही एक तर तुम्ही एसी काढा, नाही तर आम्ही आंदोलन करू, असा इशारा दिला होता. त्या पद्धतीनं एक निवेदन सहजिल्हा निबंधक वर्ग 1 म्हणजे रजिस्ट्री कार्यालय Parbhani प्रशासकीय इमारत येथील इथं सुद्धा निवेदन दिलं होतं. काल विचारणा करण्यात आल्यानंतर आदरणीय इथं कल्याणकर साहेब होते रजिस्ट्रार त्यांचे आणि त्यांनी हे मान्य केलं की हो, आम्ही एसी लावू शकत नाही. त्या अनुषंगाने आज स्वतःहून त्यांनी हा ह्या कार्यालयातील त्यांच्या कार्यालयातील एसी हा काढून घेतलेला आहे. तर या हिशोबानं निश्चितच मनसेच्या खराखुऱ्या आंदोलनाचं हे यश आहे असं इथं म्हणायला वावगं ठरणार नाही.
कसा प्रतिसाद मिळतोय? आपण अनेक प्रशासकीय कार्यालयात गेलात, निवेदन दिलं त्यांना, अजून सुद्धा कशा पद्धतीने?
नाही, परत मी ज्यावेळेस त्यांना फॉलोअप घ्यायला जातो 15 दिवसाचा अल्टिमेटम आमचं संपल्यानंतर, तर तिथले काही अधिकारी कर्मचारी हे बघून मला पळून जात आहेत. पण ते कुठपर्यंत पळणार आहेत?
पण रजिस्ट्री ऑफिस झालं, बाकी
हा.
एसी केव्हा काढणार आपण?
नाही, आता इथून पुढचा टप्पा ह्या कार्यालयाचं झाले. आता ह्याचा फॉलोअप घेण्यासाठी मी सार्वजनिक बांधकाम विभाग इथं चाललेलो आहे. त्या कार्यालयातील सुद्धा अधिकारी मला बघून पळून जातात किंवा काहीतरी काम आहे, मिटिंग आहे म्हणून असा वेळ धकावपणा करतायत. त्यांची एसी काढण्याची काही मानसिकता दिसेना. लवकरच जर त्यांनी साध्या सुध्या भाषेत जर आमचं ऐकलं नाही तर लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आगळे वेगळे अनोखे मनसे स्टाईल आंदोलन त्यांच्या कार्यालयात करण्यात येईल.
शहरभर, जिल्ह्याभरातील विविध कार्यालयातील एसी संदर्भात हे आंदोलन चालू आहे.
हो. हो, महानगरपालिका आहे. महानगरपालिकेचा असा विषय आहे की शहराची परिस्थिती जर बघितली तर इतकी बकाल आहे आणि हे इथले अधिकारी कर्मचारी मस्त एसी लावून बसलेले आहेत. आयुक्तापासून सगळे लोकांच्या तोंडावर इथं धूळ उडते. एखादी गाडी, वाहन, ट्रक पुढे जर असला आणि मागं आपण टू व्हीलर जाऊ लागलो तर आपल्याला पूर्ण ती धूळ आपल्या तोंडावर आहे आणि ह्यांना अधिकारच नाही ना. खरं तर ह्यांच्या फोर व्हीलरचे सुद्धा एसी बंद करण्यात यावे. म्हणजे ह्यांनी अक्षरशः काच खाली करून ती गाड्या चालवायला पाहिजे. कारण की गाडी ह्यांच्या कार्यालयातील एसी गिसी हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत या जनतेच्या भरलेल्या टॅक्समधून ह्यांचा हा खर्च होतो.
तुम्ही मागे म्हणलो सर, मनपावर तुम्ही
अतिक्रमणचे बुलडोजर घेऊन मी निघालो नव्हतो.
नाही, पण तुम्ही त्याचा काही नाही.
नाही, चालू आहे ना पाठपुरावा, 100% चालू आहे.
जिल्ह्यात दुसरे कचऱ्याचा मुद्दा आहे जिल्ह्यात.
मग आता हे या
की सगळ्या गोष्टी इथं म्हणजे व्यवस्थित नाहीच आहेत. महापालिकेच्या अतिरिक्त कचऱ्याचा विषय असेल, अतिक्रमणाची मोहीम असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, ह्या व्यवस्थित नाहीये. आणि हे कोणत्या तोंडाने एसीत बसतात? हे सार्वजनिक बांधकाम विभागाचा जर आपण बघितलं तर गेले मी 6 महिने झाले त्यांचा फॉलोअप घेतोय की हा जो आपला मोठा मारुतीपासूनचा जो रस्ता आहे तो कधी होणार आहे, काय होणार आहे, त्याचा टाइम पिरियड सुद्धा संपलेला आहे.
अजून झाले.
त्या गुत्तेदाराला तुम्ही काय दंड लावला, फक्त प्रोव्हिजन केलेली असं सांगतात, पण दंडाचा अजून कुठं उल्लेख सुद्धा नाही त्यांचा. त्याच्यामुळं ह्यांना एसीत बसायचा अधिकारच नाही ना. ह्यांचे एसी 100% काढणार म्हणजे काढणार.
आता हे आपल्या आंदोलनात यश समजावं.
हो, 100% यशच आहे ना. आज स्वतःहून हे कार्यालयानं एसी काढून घेतलेला आहे.
रजिस्ट्री ऑफिस.